असेल एंट्री. एंट्रीच्या समोर बघा, एकदम असं मस्त मोकळं मोकळं सगळं आहे. आता इथं जी समोर तुम्हाला छोटी छोटी जी झाडं दिसत आहे, घर दिसत आहे, सॉरी, ही ऑलरेडी घरं झालेली आहेत. म्हणजे इथं भविष्यात मोठ्या बिल्डिंग काय जास्त होणार नाही जवळपास लागून तरी. म्हणजे हवा नेहमी खेळते राहील. एकदम मस्त असा फ्लॅट असेल हा. इथं बघा, हा हॉल असेल. हे तुमचं किचन असणार आहे. हे तुमचं किचन असणार आहे. बघा, टाईल्स बघा, क्वालिटी बघा, क्वालिटी खरंच चांगली आहे. टाईल्स बघा, कलर कॉम्बिनेशन बघा. काम व्हायच्या आधी जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही तुमचं तुमचं कस्टमाइज करू शकता. त्यानंतर हे असेल तुमचं common bathroom with Indian style. हे कॉमन बाथरूम असेल तुमचं इंडियन स्टाईलने. त्यानंतर हा असेल तुमचा चिल्ड्रन बेडरूम. हा तुमचा चिल्ड्रन बेडरूम असेल. ही एक विंडो असेल. त्यानंतर इथं तुमचं असेल एक कॉमन बेसिन असेल इथं हात धुवायला वगैरे. आणि त्यानंतर इथं हा असेल, हा इथं डोर, इथं डोर असणार. आणि मग ही असेल तुमची मास्टर बेडरूम. आता इथं हे बघा, ही तुमची असेल मास्टर बेडरूम आणि हे तुमचं असेल मास्टर वॉशरूम. तर हे तुमचं असेल जॉईंट असं मास्टर बेडरूमला हे वॉशरूम. हे पण खूप छान आहे. इथं कमोड सिस्टीम आहे, वेस्टर्न स्टाईल टॉयलेट असणार हे. तर एकदम मस्त असा फ्लॅट असेल हा. कोणाला ज्यांना ज्यांना लेआउट आवडला असेल त्यांनी कमेंट्स करा. मी तुम्हाला कमेंट्समध्ये याचं या गृ या प्रोजेक्टचं नाव कळवेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. ज्यांना moshi मध्ये फ्लॅट बघायचे असतील, moshi गावाच्या साईडला, moshi हा एरिया पडतो moshi गावाच्या एरियामध्ये. आता ही आहे खाली सगळी लेबरांची वस्ती की जी इथलं काम कंप्लीट झालं की इथून निघून जाईल. ही झोपडपट्टी नाही आहे, ही लेबरचं लेबरची घरं आहेत ही. इथले बिल्डिंगची कामं झाले की इथली वस्ती सगळी उठेल, हे सगळं क्लिअर होईल. आणि समोर बघा, ही छोटी छोटी जी घरं दिसत आहे, बंगले इथल्या ओन मूळ गावातल्या माणसांचे, ह्यांचे बंगले ऑलरेडी असल्यामुळं इथं मोठी बिल्डिंग होण्याचे काही चान्सेस नाही आहे. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. ज्यांना moshi मध्ये फ्लॅट घ्यायचे आहे त्यांनी कमेंट करा. मी तुम्हाला इथं, मला भरपूर कमेंट्स आले तर मी तुम्हाला या प्रोजेक्टचं नाव सुचवेल.